माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंघाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ घडून आला.
आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, ह्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात.
गणेश हाकेंची पक्षात जी अवस्था आहे ती अवस्था म्हणजे बाण लागलेल्या राजहंसासारखी आहे. त्यामुळं त्यांना आता नवीन ऊर्जा प्राप्त होण्याकरता त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. आम्ही त्यांना कवडीची किंमत देत नाही, मात्र अशा सज्जन माणसांचे हालसुद्धा आम्हाला डोळ्यांना बघवत नाहीत. त्यामुळं गणेश हाकेंनी गणेश चतुर्थीच्याच पूर्वी पक्षाने त्यांचं विसर्जन करू नये याची काळजी घ्यावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.